गाडी आपली गवळी गल्लीतून.
गवळी गलीतून.
किती वेळ व्हायला जाऊन?
हं. अर्धा अर्धा पाऊण तास झाला आता. साडे अकराला गेली, आता साडे अकराला.
साडे अकरा अकरा जवळपास गेले. नाव काय आपलं?
साईप्रसाद नारायण गायकवाड.
काय व्यवसाय आपला?
झाडू विकतो साहेब.
झाडू विकता.
हं.
ओके, ठीक आहे. माझा नंबर कसं काय मिळाला?
मी त्या वाईट सोशल मीडियावर तुम्हाला बघलं होतं आणि त्या ऑटोच्या पाठीमागे नंबर होता, घेतला आम्ही.
क्या बात आहे. बरं बरं केलं, चांगली गोष्ट आहे, धन्यवाद. मी ह्यासोबत करू आपण प्रयत्न. थांबा. ते काय घटना घडली होती आता?
हा, गाडी माझी हरपलती आणि नंतर मी गाडीचा शोध घेतला.
हां,
माझी माझ्या गाडी चुकून विसरल्या गेली, रस्त्याची जागा माहीत नव्हती. मी प्रदीप भाऊ यांना फोन केला, यांनी माझी मदत केली आणि गाडी भेटली सर. आता धन्यवाद भाऊ.
बरं. म्हणजे व्यवसाय काय आपला?
झाडू साहेब वसमतून.
झाडू विकता. कुठून आले होते? वसमतून आलते का? ओके, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.